G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपमग एक वेळ अवश्य भेट द्या. प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
राम राम मंडळी, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी कर्जत तालुक्यातील अ, राशीन या ठिकाणी आहोत. राशीन हे तीर्थक्षेत्र जगदंबा देवीचं म्हणून संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार रोहित पवार आणि आमदार राम शिंदे यांच्यामध्ये या ठिकाणी लढत होत आहे. जनतेचा आवाज काय आहे, कोणता आमदार जनतेला हवा आणि या ठिकाणी लोकांची अ, आव प्रश्न काय आहेत, समस्या काय आहेत, या ठिकाणी आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत. आपण या ठिकाणी आज अ, आठवडे बाजार आहे, त्या निमित्ताने आलेल्या नागरिकांशी देखील संवाद साधणार आहोत आणि लोकांनाही विचारणार आहोत की तुमची नेमकी भूमिका काय आहे आणि यासाठी आपण प्रेक्षकांना या ठिकाणच्या लोकांच्या भूमिका देखील अ, या निमित्ताने मांडणार आहोत. पाहूया आपण या ठिकाणी काही दुकानदार आहेत, व्यावसायिक आहेत, बाजार करीत त्यांच्याशी संवाद साधूया. चला करा चालू राम शिंदेपासून. अ, आपण ह्या दुकानात आलो, इथं राम शिंदेचं स्टिकर बी आहे, तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. बरं, आता इलेक्शन लागले, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती आहे?
आता सध्या तर पारडं पारडं दोघांचं जड आहे.
बर
असं वाटतंय की एकतर्फा कोणीच नाही आहे, दोघांचं घासून होईल.
बर बर
आणि असं वाट गेल्या वेळेस जी हवा होती रोहित पवारची की एकतर्फी नाही का, ज्या जसं काय सगळे म्हणायचे नाही का एक डायरेक्ट रोहित पवार लागेल, पण ह्यावेळेस तसं नाही आहे.
हम्म. बर
ह्यावेळेस जास्त फरक नाही, पाच दहा हजाराच्या फरकाने दोन्हीमध्ये टक्कर होईल.
हा, मग कोण येईल काय सांगता येत?
आता सांगतातच तसं येत नाही, घासून होईल.
बर, साधारण कोणता आमदार असावा मतदारसंघासाठी?
मतदारसंघासाठी आता सध्या राम शिंदे साहेबांनी पण भरपूर कामं केलीत आणि सध्या रोहित दादांनी जामखेड आणि कर्जतमध्ये भरपूर कामं दिलीत, पण राशीनमध्ये सध्या त्यांचं काही काम नाही आहे मोठं. हे विषय दोन्ही जरी आले तर फक्त वि विजन विकासाचं पाहिजे आपल्याला, बाकी काही नाही आहे. आणि राम शिंदे वैयक्तिक माणूस चांगला आहे, हे विषय, भूमिपुत्र आहे इथलंच लोकलचं. आणि रोहित दादांचं विजन मोठं आहे, हे विषय.
तुमच्याकडे स्टेडियम वगैरे होणार आहे आता,
स्टेडियम होणार आहे, पण आता सध्या फक्त उद्घाटन झालंय, आता होतंय कधीपर्यंत ते सांगू शकत नाही. हे विषय.
त्याचा काय फायदा होईल का बाजारपेठ स्टेडियम वगैरे झाला?
फायदा भरपूर होणार ना, बा स्टेडियम झालं तर फायदा शंभर टक्के होणार. बाजारपेठ पण बाजारपेठेला पण फायदा होणार, बाहेरचे लोक येणार, काय म्हणतात त्याला, व्यवहार वाढणार, कारोबार वाढणार, हे विषय.
त्या भावाला विचारू, कुठले तुम्ही काय?
हिंदी हिंदी हिंदी.
हा? तुम्ही शिंदे का मराठी? पवार आहेत, राम शिंदे, काय वाटत?
आता जास्त काय आम्हाला एवढं सांगू शकत नाही, पण आळसुंदा.
तुम्ही कुठले? बर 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 काय परिस्थिती आळसुंद्यात काय?
रो रोहित रोहित पवार.
बर, कशामुळे काय?
काय नाही, म्हणजे पहिल्यापासून काही अडी अडचणी आम्हाला येऊ नाही दिल्या.
बर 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 राम शिंदेंनी बी ही शेठ म्हणले तसं काही कामं केली आहेत, विकास केला आहे.
म्हणजे आम्ही पुण्याला राहतो, पण मतदानाच गावाला येतो, पण त्या फक्त त्यांचंच कालवा असतो जास्त.
बर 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 रोहित पवारांचाच कालवा आहे.
रोहित पवार.
अं, इथलेच का तुम्ही राहणार?
आ हो.
तुम्ही इथले राहणार का? बर बर काय परिस्थिती आता रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटत?
रोहित पवार.
कशामुळं? तुम
त्यांनी सगळे कामं केले तर रस्त्याची ते.
तुम्हाला लाडक्या बहिणीला पैसे दिलेत ना सरकारने?
आणि देऊ द्या की, पण ह्यांनी कामं केलेत ना, यांची कामं दिसतेत ना, त्यांनी काय पैसे दिले तरी पण.
बर, राम शिंदे साहेबांनी बी कामं केली.
नाही, आम्हाला रोहित पवारलाच मत द्यायचे.
बर, कशामुळं काय?
त्यांनी अं, सगळी कामं केली रस्त्याची, त्याची बाईच्या डोक्यावरचा हंडा उतरवला. हम्म.
त्यामुळे रोहित पवारच. बरं, आता काय परिस्थिती रोहित पवार आहेत, राम शिंदे?
काय म्हणता? रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी रोहित दादा, फक्त रोहित दादा.
फक्त
एक दिलसे दादा फिरसे दादा.
काय राम राशीनमध्ये किती लीड राहील बरं? कारण मी आता विचारतोय ना,
एक अठरा एकोणीस हजाराच्या पुढंच लीड राहील राशीनमध्ये, शंभर टक्के.
एवढं किती मतदान आहे राशीन गटात?
अं, साधारण पाठीमागच्या वेळेस दादांना चौदा हजाराचं ते बारा हजाराचं लीड होतं.
हम्म.
यावेळेस शंभर टक्के प्रत्येक गावामध्ये पंच्याऐंशी, ऐंशी, कुठे नव्वद अशी मताची टक्केवारी आहे,
चांगलं, एवढं लीड राहील.
शंभर टक्के.
भाऊ आतमध्ये दोघं तिघं बसले, त्यांना विचारणार आहे मी. माझा तुमच्यावर काय भरोसा नाही. या, हा घेणार घेणार घेणार. बरं, आता काय परिस्थिती, निवडणूक लागली आहे.
नमस्ते.
हा हा राम शिंदे, रोहित पवार,
परिस्थिती परिस्थिती आता स्पष्ट झाली की सर, कर्जत जामखेड पूर्ण राम शिंदेच्या पाठीमागे हटले ना आता.
काय बोलताय? भूमिपुत्र फिक्स.
आता भूमी भूमिपुत्र फिक्स, विकास आता सगळ्यांनाच कळतंय. आता आम्ही माझ्यासारख्याने सांगायची काही गरजच नाही राहिली.
तुम्हाला काय वाटतंय?
राम शिंदे साहेब.
नक्की का?
नक्की.
आता काय कुणी म्हणेनात राव, मी लय जणाला राम शिंदे सारखी सोसतोय म्हण की सगळे तुतारी तुतारी म्हणल्यावर लोक मला म्हणायला म्हणतात ना की तुम्ही रो रोहित दादाची सुपारी घेतली काय?
नाही नाही.
आपण कोणाची सुपारी घेतली नाही, आपण साऱ्या बाजूने. नक्की राम शिंदे.
रा राम शिंदे साहेब.
कशामुळं काय?
विकास आहे.
बर, काय काय विकास केलाय?
अहो, काही नाही केलं ते विचारा मालक, काय नाही केलं ते विचारा.
शाबास, ओके.
विचार केलेलं तर कोणी पण सांगतंय, काय नाही केलं शिंदे साहेबांनी ते विचारा.
हा, पुढे या, भावाला घेऊ द्या जरा. बर, तरी सांगा की काय काय.
अहो, आज समोर दिसतोय हा दोनशे अडुसष्ट कोटीचा रस्ता त्यांनीच दिलाय. सिद्धटेकला चारशे पासष्ट कोटीचं वीज उपकेंद्र त्यांनीच दिलंय. हा सरकारी शासकीय दवाखाना त्यांनीच दिलाय. राशीनची पाणी योजना मंजूर त्यांनीच केली. लाडक्या बहिणीचे पैसे येतात, पी एम किसानचे पैसे येतात, अजून तुमचे कृषी सन्मान योजना मुख्यमंत्री त्याचे पैसे येतात. तुम्हाला पीक विमा त्यांच्याच माध्यमातून आता आला. तुम्हाला फुकट अन्नधान्य त्यांच्या माध्यमातूनच भेटतंय. अजून काय पाहिजे? सामान्य जे नागरिकाला जगण्यासाठी ह्याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे?
स्टेडियम होणार आहे, रोहित शर्मा आणला होता.
सर, माझा एक प्रश्न आहे स्टेडियमबद्दल.
हा सांग,
राशीनचं जगदंबा विद्यालय तुम्ही जाऊन बघा, स्टेडियमची गरज आहे का विद्यालय चांगलं पत्रे बदलायची गरज आहे, एवढंच म्हणणं आहे माझं.
काय पाहिजे खरं सांगा.
पत्रे बदलले पाहिजेत पहिलं.
इमारत चांगली झाली पाहिजे.
हो.
बरोबर.
आपण ह्या दोन भावांशी संपर्क साधलाय. एवढ्या वेळेत सारी जण तुतारी म्हणत होती, पण दोन जण मिळाली. काय का असाना त्यांनी सांगितलं राम शिंदे. अजून काही जणांना विचारणार आहोत. ओके. मस्तपैकी कानगोडे बंधूंचं स्वीट मार्ट आहे, भारी भारी पाणी मारलंय, सगळे दुकान चकाचक केलंय. आता कर्जत जामखेडची निवडणूक लागली आहे. रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कोण आमदार पाहिजे?
रोहित पवारच.
का बरं?
रोहित पवारांनी भरपूर कामं केलेली आणि आता क्रीडा संकुल पण उभा करणार आहेत आमच्या इथं राशीनमध्ये.
बर, त्याचा काय फायदा होईल राशीनला?
भरपूर फायदा होईल, कारण इथली पोरं सगळे बाहेरच जातात शिकायला वगैरे, म्हणजे क्रीडा संकुलसाठी.
राम शिंदेनी बी काम. बर बर
ते केल्यावरती लय फायदा होईल, म्हणजे आजूबाजूला सगळ्यांनाच फायदा होईल.
पण आता राम शिंदेनी बी पूर्वी कामं केलेली आहेत.
केलेत पण रोहित पवारांसारखे नाहीत केले काम. रोहित पवारांनी त्यांच्याकडं बारा मंत्र्याचं खातं असून त्यांनी किती कामं केली पाहिजे त्या टाईमला, पण त्यांनी एवढी कामं केली नाहीत.
आता आपण पाहिलं, बरोबर.
कॅबिनेट मंत्री होते ते, तर एवढे भरपूर कामं झाले नाहीत, तेवढे व्हायला पाहिजे होते पण नाहीच झाले तेवढे.
आता आपण पाहिलं की सगळे नेते राम शिंदेबरोबर गेलेत
सगळे कुठे गेले तर नाही गेले सर, नाही बऱ्यापैकी नाही.
बऱ्यापैकी,
इकडं पण आहेत भरपूर आहेत रोहित पवारांकडे पण.
पण असे दाख मोठमोठे नेते सगळे राम शिंदेबरोबर गेले.
नाही तसं काय नाही, रोहित पवार येणार शंभर टक्के.
काय वाटतं,
रोहित पवार, रोहित दादा येणार शंभर टक्के ना.
एवढे नेते राम शिंदेबरोबर असून बी तर रोहित पवारांकडे नेताच नाही लोक म्हणतात, तरी कसं काय आहेत का?
कोण म्हणले नाही आता नाही, भरपूर नेते आहेत रोहित पवार. रोहित पवारांमागे जनता आहे सगळी,
बर, जनता राहील का मागं?
शंभर टक्के राहणार.
आता आपण पाहिलं की युती सरकार आता जे राज्यामध्ये आहे, युती सरकार आहे महायुतीची, त्यांनी लाडकी बहीण योजना किंवा अनेक योजना चालू केल्या, त्याचा काय फायदा वगैरे?
हां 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 त्याचं काय नाही, इलेक्शन तोंडावर आल्यामुळे असं केलं असं वाटतंय.
बरं बरं,
फायद्याचा विषय नाही. इकडे दीड हजार रुपये दिलेत, पण इकडं बाजारभाव वाढवलाय ना सगळा, महागाई वाढली ना सगळी.
महागाई वाढली. आपण सलगर अमृततुल्यमध्ये आलो आहोत. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर बरेच जण चहा घ्यायला आलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. राम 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 राम. बरं, आता काय रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती राशीनमध्ये तुम्ही सांगा.
हॅलो. मी करमाळ्यात मतदान आहे मग.
बर, करमाळ्यात काय आवाज आहे?
काय मला नाही सांग.
<laughs> मी ओळखतोय ना इथलाच आहे का बरं,
लवाडचं काय तेव्हा? तुम्ही आ, मला इलेक्शन मध्ये इंटरेस्टच नाही.
तरी बी
नाही, खरंच नाही. काय काय मला नाही आला कल्पनाच नाही. शेतकरी माणूस नाही सांग.
काय सांगता नाही. ओके, तुम्ही सांगा, रोहित पवार, राम शिंदे कोणाचं वातावरण आहे? काही तुतारीवालाच निघाला बाबा. तुमचं काय, कोण आहे रोहित पवार, राम शिंदे?
हां,
तरी नाही लागा, मी ओळखतोय दोघाला बी.
बाहेर बाहेरच आहे मी.
सांगा तुम्ही, म्हणजे सांगता येत नसलं कसं सांगा बुवा, सांगता येत नाही.
हॅलो.
हा, काय परिस्थिती, कोण आमदार पाहिजे?
नाही, तसं सांगता येणार नाही आम्हाला काय, म्हणजे अजून एवढं हे नाही, अंदाज नाही आहे.
तुमचा काय अजून निर्णय नाही झाला?
नाही, निर्णय नाही झाला.
स्टेडियम वगैरे होते कुठं, काय काय आहे का फायदा बिदा त्याचा? काय
काय एवढं त्याचं आपल्याला काय सांगता येणार नाही असं.
स्टेडियम होणार आहे ना?
होणार आहे ना स्टेडियम.
मग होणार आहे का, माहिती आहे का?
होणार आहे. हां, आला होता ना रोहित शर्मा.
आलता का रोहित शर्मा? बर बर बर, कुणी आणला होता?
रोहित शर्मा, रोहित दादाने.
रोहित दादा आणला. बरं, काय राम शिंदेची परिस्थिती कशी, रोहित दादा
बरी आहे दोन्ही पण, ह्यांची परिस्थिती बरी आहे.
टक्कर फाईट आहे का?
हा, टक्कर फाईट आहे.
तुमच्या गटात काय राहील?
टक्कर फाईट आहे.
हो.
अ, शेठ, आता निवडणूक लागली आहे, अ, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कोण आमदार पाहिजे?
हां, आम्हाला रोहित पवारच पाहिजे.
कशामुळे काय?
आमच्यासाठी त्यांनी कामं केल्या सगळे.
बर, काय कामं केली?
हो, आमच्या मुलांना सायकली वाटल्यात, परत प्रत्येकाला काय पाहिजे ते दिलं आहे बस.
बर, आता स्टेडियम होणार आहे, त्याचा काय फायदा होईल राशीनला?
स्टेडियम झाला तर उलाढाल राशीनची वाढेल आणि धंद्याला स्कोप येईल.
म्हणजे तुम्हाला फायदा नक्कीच आहे.
शंभर टक्के फायदा.
पण राम शिंदेनी बी पूर्वी कुकडीचं पाणी हे ते केले,
स्टॅम्प राम शिंदेनी मला सांगा कुठलं कार्य केलंय ते सांग.
कुकडीचं पाणी वगैरे नियमित मिळतं म्हणते तुमच्यामध्ये, साऱ्यांना बर
रोहितदादा पुढे, आधी शरद पवारची माणसं होती, नंतर भाजपची माणसं आले, त्याला नाही ना अर्थ.
बर. महायुतीने लाडकी बहीण योजना आणली किंवा वेगवेगळे फायदे देतात तेच.
हां हां, अहो राड त्यांनी आणलं, पण ज्या टायमाला कोरोनाचा काळ होता त्या टायमाला रोहितदादा बिचारा सगळं तां तोंडाला मास्क बांधून तो सगळीकडे फिरला.
आता सध्या मोफत प्रवास चालू आहे. हं.
मग त्याने अं, राम शिंदे कुठं फिरला? राम शिंदे बंगल्यातच पाणी मारीत बसला, त्याचं काय?
त्यांनी रेमडेसिवीर वगैरे दिली की राम शिंदे साहेबांनी रेमडेसिवीर वगैरे?
हा, राम शिंदेने कधी दिल्यात? सॅनिटायझर देऊ शकला नाही तर रेमडेसिवीर कशी देईन? हा हा, रोहित रोहित पवार ट्रान्झिशन प्रत्येक गावात प्रत्येकाची जाऊन गाठ घेतलेली, मग अजून काय करायचं?
रोहित पवारने काय काय वाटले त्या काळात?
बस.
आपण पाहिलंय की अं, राम शिंदेकडे नेते मात्र भरपूर गेले सगळे,
राम शिंदेकडे ते कोण गेलं?
जवळपास सगळेच गेलेत त्यात, जामखेडचे, कर्जतचे मोठे नेते रोहित दादांकडे नाहीत ना, तुमच्या राशीनमधले आहेत थोडे.
नाही ना गेलेले आहेत, पण आमच्या राशी नसा नका नका का नसा ना, पण त्यांनी काम तर केलंय ना चांगलं, बाकीच काय लय.
बरं, काही काही युवक आहेत, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत,
हा.
हां,
कोण राहील काय पुढं मग?
रोहित पवारच.
कशामुळं?
कामं चांगली आहेत त्यांची.
तुमच्या तर खिशालाच तुतारी, <laughs> त्यामुळे तुम्ही रोहित पवारचे फिक्स माणसं आहेत.
हा, तुतारी. नाही, फिक्सच आहे.
बरं बरं, काय वाटतं ही रोहित पवार म्हणते,
घरोघरी घेऊन जायची तुतारी.
काय बोलताय, कशामुळं काय?
हा, मग काय, कशामुळे त्यांचे काम आहे. राम शिंदे आमच्या वाडीत किती किती वेळा आलाय का पाच वर्षात?
कोणती वाडी आलेच नाहीत का?
कानगुडवाडी आलेच नाही. आले आम्ही एकदा हाकलून लावले, पाच वर्ष आले नव्हते.
कुकडीचं पाणी वगैरे आणलंय
उकडीचं पाणी आता आणत्यात, कोण आणतंय तीच माहित नाही. रोहित दादानीच आणलेलं आहे.
बाबांना विचारू. होय काय बाबा, तुम्ही रोहित पवार का बरं?
नाही, रोहित पवार, रोहित पवार, हा रोहित पवार. कामं चांगली आहेत.
बरं बरं बरं. राशीन पट्टा मला वाटतो रोहित पवार आहे का काय सगळा?
रोहित रोहित पवार जास्तच आहे.
अरे पण सगळे प्रेक्षक म्हणतील मी रोहित पवार कडून आलो का काय?
रोहित पवार नाही नाही, नव्वद टक्के रोहित पवारच चालणार आहे तिथं.
नाही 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 नाही
तिकडे का?
हा, नव्वद टक्के काम आहेत तेवढी केलेली.
कशामुळं काय? पण आता राम शिंदे साहेबांनी कामं केली आहेत, सगळे नेते त्यांच्या बरोबर आहेत सध्या.
राम शिंदे साहेबांनी काय काम केलेलं नाही तर काय नेते नेते लोक इथं राशीनमधलं कोणच नाही.
नेत्याबरोबर ने नेत्याबरोबर नाही
बर,
नेते नेते लोक सगळी रोहित दादाच्या मागे.
नेत्याबरोबर नाही समाज, नेत्यांबरोबर समाज नाही.
नाही का?
हा, नाही,
बर, पण लई मोठी नेते सध्या बी त्यांच्या बरोबर गेले.
असू दे ना, असू दे ना. नाही
हा, काय फरक नाही पडणार.
नाही नाही, काय फरक.
ह्यो भाऊ बसला, ह्यो जरा ह्याला घेऊ आपण. ह्याच्या टी शर्ट वरच तीनशे दीडशे लिहिले.
काय रोहित पवार निवडून येणार आहे, बाकी काय डोकं लावू नका, बाकीचं डोकंच लावू नका.
बस फिक्स आहे.
हा फिक्स.
ओके. तरुण शेतकरी त्यांच्याशी बोलूया. आ, निवडणूक लागली, काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय राहील
काही सांगता येत नाही.
टक्कर?
टक्कर काट्याची टक्कर होईल.
बर, तुम्ही राहिला?
राहायला राशीनलाच आहे आम्ही.
बर, तरी बी तुमच्या दृष्टीने अं, कोण आमदार असावा बा, कसा असावा लोकप्रतिनिधी, काय वाटतं?
आमदार रोहित पवारच व्हावं.
बर, कशामुळं काय?
कोरोना काळात चांगली कामं केले आहेत.
बर
कोरोना काळात परत शेतकऱ्यांची चांगली म्हणजे आपलं सहकार्य चांगलं केलं आहे शेतकऱ्यांना.
बर बर बर.
बाकी काही नाही. विकास कामं भरपूर आहेत रा रोहित पवारची.
राम शिंदे राम शिंदे साहेबांनी बी केले
नाही, राम शिंदे फवारा मारत होते.
कोरोना काळात.
हा,
दादा काय वाटते, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत?
रोहित पवार.
कशामुळं काय? अहो शेतकऱ्याला दोन म- महिन्याला दोन महिन्याला पैसे येतात, विम्याचे पैसे मिळले,
आमचे छोट येतात आहे.
ते आता चालू झालं.
ते रोहितदादाच्या प्रयत्नानेच मिळाले.
आता ते बिल माफ झाले, मोटरी भुंगाट पळवायच्यात नाही का?
काय पळविता? मोटरी चालतात का? नुसतं माप आणि मोटरी तर बंद.
हा ना.
मग काय? तसं रोहितदादांनी आमचं एवढं छोटं गाव आहे तरी दोन्ही कोटीची कामं दिलेत आमच्या गावाला एवढी.
बर, कोणत्या गावाला?
कानगुडवाडी.
हा का? बर बर. मग रोहित पवार फिक्स.
हो.
शेठला विचारू, शेठ काय परिस्थिती आहे राव आता, दुकानदार आहे तुम्ही, काय तुम्ही बी रोहित पवार का बरं?
रोहित रोहित पवार. हो. का बरं म्हणजे मुलांना सायकली भेटत्यात, कशाची मदत आहे?
अहो शेतकऱ्याला लई मदत आहे राव, शेतकऱ्याला महायुती सरकार काय बी देते.
तेल वाढलं, गॅस वाढला, आणि काय काय मदत आहे? कुठं मदत आहे कशात? आणि ऐन टायमाला आता कांदा आला की ती तिकडून मागवायचं आणि हे काढल्याला घोडा लावायचा आणि बंद करायचं, ही मदत होय.
दुधाची दुधाची काय परिस्थिती?
दुधाची तीच परिस्थिती. अनुदान देतो म्हणून कुणाला मिळतंय आणि कुणाला नाही मिळत.
सव्वीस रुपये लिटर दूध आहे.
सगळ्याला नाही मिळालं.
कुठं मिळालंय?
काय दुधाची परिस्थिती आता?
सव्वीस सत्तावीस रुपये लिटर दूध आहे.
बर, परवडत नाही का ते?
काय काय ऐकायची पाळी आली की लोकांना?
नाही परवडत. काय परवडतं शेतकऱ्याला? काय खुराकाचे रेट पर सतराशे अठराशे रुपये झाले खुराकाचे रेट. काय शेतकऱ्याला अनुदानाच्या कावा नावाखाली चेअरमन लोकांचाच फायदा होतो, शेतकऱ्यांना काहीच राहीना त्यात.
काय नाही, तरा चालवली फक्त, तरा चालवली सरकारने, ह्या तरा तरा केली शेतकऱ्याची.
बर, काय नाही शेतकऱ्यांना.
काय काय दोन हजार देतात म्हणजे काय उपकार नाही करीत राव, लय अवघड आहे दोन हजार.
तुम्हाला काय वाटतं हे दुकानात मधून शेतकऱ्यांना काय जीएसटीची काय परिस्थिती हो?
काय आहे? अहो सगळं जी एस टी खताचं रेट वाढत येत आहेत.
हा, महागाई.
काय करायचं शेतकऱ्यांनी? मालाची असली तरा झाली, दुकान चालवायचं अवघड झालंय आम्हाला. आणि लिंकिंग, प्रत्येक मालावर लिंकिंग टाकायची. हिऱ्या घ्यायचं म्हणलं की लिंकिंग, काय घ्यायचं म्हणलं की लिंकिंग. आणि शेतकरी नको म्हणतो ना, आमचं ते बॉक्सचे बॉक्स भरलेत लिंकिंगनी.
हम्म, हम्म.
कसं करायचं सांगा बरं? लिंकिंग बंद करा म्हणावं त्यांना, शासनाला त्या.
सरकारचं शेतकऱ्यांविषयी चांगलं धोरण नाही थोडक्यात.
कसं कसं धोरण सांगा बरं तुम्ही, कसं धोरण चांगलं आहे तुम्ही सांगा की आता.
आहे का, आहे का विचारतोय मी, आहे का चांगलं?
नाही नाही चांगलं नाही धोरण नाही.
ह्यांचं म्हणणं आहे सरकारचं धोरण शेतकऱ्याविषयी अजिबात चांगलं नाही आहे. प्रेक्षकांनो, आपण या राशींमध्ये गावामध्ये आहोत. सध्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे की राशीन भागामध्ये रोहित पवारांना अ, मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळणार आहेत. सर्वच ह्या प- भागातले नेते रोहित पवारांबरोबर आहेत, त्यामुळे आपण ज्यांना विचारतोय ते रोहित पवारच दाखवत आहेत.
कृपया आमच्याविषयी गैरसमज करू नका. आम्ही बी राम शिंदे मा कोणी आहेत का म्हणणार ही माणसं शोधतोय आणि जोपर्यंत ती भेटत नाहीत तोपर्यंत मी राशीनमध्ये फिरणार आहे. आता आता ह्यो भाऊ बाजारून आलाय, विशेष म्हणजे केळं आणलीत, केळं. बरं काय भाव काय आहे?
साठ रुपये डझन आणल्यात.
बरं बरं काय तुमच्या मळ्यातली केळं आहेत का विकत आणल्यात?
नाही, विकत आणलेले.
बरं आता बाजार झालाय, काय परिस्थिती आज? नुसती केळावरच बागेलोय काय?
काय करा मग आता, अवघड आहे लई,
का काय परिस्थिती आता शेतकऱ्याची, काय परिस्थिती हा ना?
बेकारी सगळी, सगळी बेकारी.
आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय?
नाही ना, रोहित दादाच शंभर टक्के, रोहित दादाच फिक्स.
रोहित दादाच फिक्स स्टेडियम वगैरे होणार आहे कसं काय भोंगाट?
नाही ना, रोहित दादाच, बाकीचं कुणीच येणार नाही.
हा का? राम शिंदेंनी लय कामं केले तर तरी काय नाही, चला आता हे बी रोहित दादाच म्हणलेत, आता आपण पुढे जाऊ बाबा, चला दुसरीकडे बघू.
अजिबात नाही केले, काय अजिबात नाही.
तुम्ही बोलणार का? ते पोरांना म्हणलं तुम्ही बोलणार का? या या की हा करा. अं, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची आता निवडणूक प्रक्रिया जवळपास अंतिम टप्प्यात आली आहे. प्रचाराचे रणधुमाळी सुरू आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत. अनेक ज- अनेक नेते राम शिंदेबरोबर गेले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये रोहितदादांना नेत्यांनी सोडले, काय वाटतं?
जरी नेत्यांनी सोडलं असेल तरी अ, सर्वसामान्य जनता शंभर टक्के रोहितदादांबरोबर आहे. त्याचं कारण असं आहे, रोहितदादांचा जो विकास आहे, सर्वांगीण विकास, प्रत्येक क्षेत्रात रोहितदादांनी अ, विकास के केलेला आहे. आरोग्याचे विषय असेल, तुमच्या अम, प- पाण्याच्या समस्या असेल, प्रत्येक क्षेत्रात रोहितदादांनी तळागाळापर्यंत काम केलेलं आहे. त्याच्यामुळं नेते जरी गेलेले असले तरी रोहितदादांना अजिबात फरक पडणार नाही. उलट गेल्या वर्षीपेक्षा जास्त मताने रोहितदादा पवार ह्या दुप्पट मताने त्या मतदारसंघात आमदार होतील. कारण गेल्या वेळेस दादांचा एवढा संपर्क नव्हता. आता दादा वेगवेगळ्या माध्यमातून, कामाच्या माध्यमातून प्रत्येक माणसा माणसाच्या हृदयात जाऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता विजय निश्चित रोहितदादांचा होणार आहे.
पण ही नेते म्हणतात बुवा रोहितदादांनी अपमानास्पद वागणूक दिली किंवा अपमानास्पद वागणूक देतात, विचारत नाही म्हणून आम्ही गेलो.
नाही नाही
काय नेमकं खरं कारण काय?
आ- आ, नाही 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 खरं कारण मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका उपाध्य उपाध्यक्ष आहे. दादा प्रत्येकाला त्यांच्या पद्धतीने किंमत देतात, परंतु काय नाही त्यांचं काय होतंय, काम न करता पुढं पुढं करणे हा रोहितदादांचा स्वभाव नाही. पुढं पुढं न करता रोहितदादांचं असं मत असतं की तुम्ही सर्वसामान्य माणसाचं काम घेऊन या.
बर
व्यक्तिगत काम नेत्यांचं काय असतं, काय काय व्यक्तिगत काम असतात, काय ठेकेदारीच्या पद्धतीची काय नेते असतात, कुणाला ठेका नाही दिला अशा पद्धतीचे काय नेते असतात. पण रोहितदादांचं सर्वसामान्य जनतेचा जो काम करतो त्यांना शंभर टक्के किंमत देतात दादा.
सामान्य माणसाचं नेतृत्व, नेत्यांना किंमत नाही,
सामान्य माणसाचं नेतृत्व. नेत्यांना किंमत नाही म्हणजे त्याचं कारण आहे, किंमत आहे शंभर टक्के आहे.
मध्यस्थ दलाल बंद झाले, मध्यस्थ दलाल बंद झाली.
हो हो, दलाली बंद झाली त्याचं कारण आहे. दादा किंमत देत नाही. दादा प्रत्येक घटकाला, प्रत्येक माणसाला किंमत देतात. असं नाही किंमत देत नाही तर असं नाही, शंभर टक्के प्रत्येकाला त्याच्या कामानुसार किंमत देतात.
भूमिपुत्राचा मुद्दा आहे.
नाही, भूमिपुत्राचा मुद्दा दादा दादा कुठले बाहेरचे आहेत का? भूमिपुत्र भूमिपुत्र खरा कोणाला म्हणतात माहिती का? जो सर्वसामान्य माणसाच्या दुःखात धावून जातो. दादांनी तसं पाहिलं तर कोरोना काळात ही भूमिपुत्र कुठं होते? तालुक्यात तपासावा. कोरोना काळ आठवा तुम्ही, काय परिस्थिती होती कोरोना काळात. ही भूमिपुत्रे घरात बसून होते. आणि आता जे उमेदवार आहेत राम शिंदे, ही बंगल्यात पाणी देत होते झाडांना, त्यांचा व्हिडिओ झालाय प्रसिद्ध. तर भूमिपुत्र कुणाला म्हणतात? जो सर्वसामान्याच्या दुःखात, जो सर्वसामान्य माणूस अडचणीत असतो त्याला धावून जाणारा तो खरा भूमिपुत्र. आणि दादा भूमिपुत्र म्हणजे बारामतीला आमची नाही, बारामती इथलेच आहे ना, आपल्या महाराष्ट्रातले. घटनेने दिलेला तो अधिकार आहे. म्हणजे घटना तुम्ही ना करता का? दादांना उमेदवारी दिली म्हणजे घटनेला धरूनच दिली की नियमानुसार त्या महाराष्ट्रातला माणूस उभा राहू शकतो कुठं बी विधानसभेला, घटनेने दिलेला तो अधिकार आहे. भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणून तुम्ही घटनेत जी काय आहे ते घटनेचा तुम्ही घटनेला चॅलेंज करताय थोडक्यात ह्या गोष्टीत.
रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती आहे राशीनमध्ये,
राशीनमध्ये रोहित दादा.
कशामुळे काय?
काम आहे त्यांची चांगली जरा रोहित दादांची.
पण आता राम शिंदेंनी बी मोठ्या प्रमाणामध्ये काम केले, मंत्री आहेत पहिले माजी.
नाही, पहिले मंत्री होते पण जरा त्यांच्याकडून काय झालं होतं, थोडंसं दुर्लक्ष झालं होतं मतदारसंघावर. पण रोहित दादांचं असं आहे की दादा जरी अख्ख्या महाराष्ट्रात जरी फिरत असलं तरी दादांचं इथलं टीमवर्क चांगलं आहे. जरा थोडंसं टीमवर्कवर कामं होत्यात सामान्य लोकांची, म्हणजे अशी.
पण आता महायुती स- जे सरकार आहे राज्यातलं, लाडकी बहीण योजना आहे, महिलांना अर्ध्या तिकिटात आहे, वृद्धांना फुकट प्रवास आहे, त्याचा परिणाम होईल ना?
हम्म. आ- आता तसं आहे पण अं, काय विषय होतोय माहिती आहे का की महागाई पण लय वाढली.
हम्म.
परत अं, तुम्हाला सांगतो जरा थोडंसं शेतकऱ्यांची पण जरा ह्या सरकारने छेडछाड केली, शेतकऱ्यांना पाहिजे तसा न्याय दिला नाही ह्या सरकारने. आणि इथून पुढच्या काळात अं, काय होतंय की लोकां लोक सरकारवर नाराज आहेत, महायुती सरकारवर पण लोक नाराज आहेत. आपण म्हणतो लाडकी बहीण दिली, पण त्याच्यात अं, महागाई इतकी वाढली की भरपूर महागाई वाढली. आज दिवाळी जर लोकांची पाच पाच हजारात भरून होत असली तर ह्या वर्षी लोकांचं दहा दहा हजार रुपये गेलं.
तुम्हाला काय वाटतं?
राम शिंदे साहेब.
राम शिंदे साहेब कशामुळे?
कशामुळे म्हणजे काम आहेत त्यांची, कामं भरपूर आहेत.
हे म्हणते तर रोहित दादांनी काम केले, तुम्ही म्हणताय राम शिंदे.
आता ती म्हणतात ते कार्यकर्ते दादाचे, त्यामुळे तसं म्हणणार ना.
बरं बरं, तुम्ही
आणि विषय असा आहे की आमच्या जामखेडचे माणसं आहेत ना, पवार साहेबांकडे गेलते त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी विचारलं, सांगितलं की आम्हाला जामखेडला कुकडीच पाणी द्या.
तुम्ही कार्यकर्ते. हम्म. हम्म.
पवार साहेब म्हणले तुमच्या कुसाळाला पाणी असते का?
बर
मग आता पवार साहेबांना माझा प्रश्न आहे की तुम्ही कुसाळा तुमचा नातू उभा का केला?
बर,
तिकडेच करायचा ना बारामतीत.
मग कुसळाला पाणी आलं का नाही?
नाही आलं, कुठं आलं तेव्हा?
राम शिंदे होते ना पंधरा वर्ष, दहा वर्ष, दहा वर्ष होते ना मंत्री,
राम शिंदेच्या काळात येत होतं. हा येते ना, त्यांच्या काळात आलं ते चार वेळा.
आलं
हा,
नाही नाही, आमच्या गावात मेन ह्यो एकाच गावातला आहे, मेन ह्यो मित्रच आहे.
हा
त्यांनी फक्त सांगावं की करपडी गावात किती वेळा पाणी आलं कुकडीचं कॅनेलचं.
सांगा.
आमच्या गावात तिथंच ना, आमच्या गाडीत चा चारीचं काम अपूर्ण आहे, पण राम शिंदे साहेबांनी आमच्या गावात दोन तळी दिल्यात मोठमोठी.
जलसंधारण मंत्री होते, राज्याची बारा खात्याचे मंत्री होते, मग तुम्हाला का चारी करून घेता नाही आल्या?
बरोबर आहे ना?
पवार साहेब म्हणले कोसळाचे, बरोबर बोलला, पण आता राम शिंदेबद्दल काय?
सांगतो ना, आमच्या गावात राम शिंदे साहेबांनी दोन तळी दिल्यात.
बरोबर आहे ना?
एक काम तीन कोटीचे एक तळी, दोन तळी दिले, एक तळ पूर्ण झाले,
आणि दोन्ही कामं पूर्ण नाहीत, दोन्ही पण कामं पूर्ण नाहीत.
एका तळ्याचं काम पूर्ण झाले, ते तळ दोन वर्ष झालं भरतंय, दोनदा भरले, त्या शेतकऱ्यांना फायदा पण होतोय.
बर बर माझं चारी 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 तुमच्या गावाकडे
हा, कसली चारीचं काम अपूर्ण आहे, त्याला शेतकऱ्यांचा विरोध आहे तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांचा.
नारजोत तलावाचं काय?
हा,
नारजोत तलावात पाणी, नारजोत तुमच्याकडे आहे ना ते कोपर भरला का?
कसल्या तलाव? त्याला तलाव भरलाय की, एक तलाव भरलाय.
अहो त्या तलावाला सांडवा झाला तर तलाव पूर्ण झाला म्हणता येतो ना, पण त्याला सांडवाच नाही, उंडकं काम झालंय ते
मग सांडवाच नाही, सांडवा नाही म्हणजे
हा, बिगर सांडस तलाव असतो का? तलाव झालाय, त्याला दोन वर्ष झालं भरतोय.
ठीक.
काम. म्हणजे तुम्हाला सांग.
दोन युवकांमध्ये या ठिकाणी आपण चर्चा या निमित्ताने घडवून आणली. मित्रांनो, आपण कर्जत तालुक्यातील राशीन येथील आठवडे बाजारामध्ये फिरलो आहोत. बऱ्याच जणांच्या बाईट घेतलेल्या आहेत. या ठिकाणी प्रत्येकाचा मत प मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी आपण जर जाणून घेतलं तर ज्याप्रमाणे मतदारसंघामध्ये चर्चा आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी रोहित पवारांच्या तुतारीबद्दल जास्त मतदारांनी प्रतिक्रिया नोंदवल्यात. माझी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आम्ही आहे ही परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि भारतीय जनता पक्षाला बी या ठिकाणी वातावरण आहे, नाही असं नाही, आणि जे आहे ते आपल्यासमोर या ठिकाणी प्रेक्षकांसाठी उपलब्ध करून दिले. आम्ही कोणत्याही पक्षाचे नाही. पुन्हा एकदा मला सांगावं असं वाटतं की जी परिस्थिती आहे ती आपल्याला या ठिकाणी प्रेक्षकांसमोर आम्ही मांडलेली आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.